राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहता तालुक्यातील गोगलगाव इथं रविवारी दुपारी हृदयद्रावक घटना घडली. सख्या भाऊ बहिणीचा तलावात बुडून मृत्यू झाला. मृतांमध्ये कुमारी दिव्या पोपट चौधरी वय आठ व तिचा भाऊ शुभम पोपट चौधरी यांचा समावेश आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. गोगलगावच्या पश्चिमेला असलेल्या गोरडे तलावाजवळ चौधरी कुटुंबाचं घर आहे. रविवारी शाळेला सुट्टी असल्यानं दोन्ही मुलं घरातच खेळत होती. दुपारच्या सुमारास ती या तलावाजवळ गेली, मात्र काही वेळातच ती दोघेही बेपत्ता झाली. शोध घेत असताना तलावाच्या काठी त्यांच्या चप्पल आढळल्या. गावकऱ्यांनी पाण्यात शोध घेतल्यावर दोन्ही मुलं बुडाल्याचं दिसून आलं. त्यानंतर त्यांना तात्काळ लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासून दोघांनाही मृत घोषित केलं. या घटनेची माहिती समजताच गावात हळहळ व्यक्त होतीये. चौधरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मयत मुलांचे वडील पोपट मंजाबापू चौधरी हे लोणी येथील प्रवरा फळे भाजीपाला संस्थेत सुरक्षा कर्मचारी आहेत, तर आई प्रवरा रुग्णालयात परिचारिका म्हणून कार्यरत आहे. या घटनेमुळे कुटुंबाचं संसाराचं चाकच थांबलंय. परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान काही दिवसांपूर्वी गोगलगावमध्येच दोन भावांचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. सलग दोन अशा दुर्घटनांमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी आपल्या लहान मुलांवर लक्ष ठेवून तलाव परिसरात जाण्यास मज्जाव करावा अशी सर्व स्तरातून सूचना केली जाते. सोमवारी सकाळी दोन्ही बालकांवर गोगलगाव इथं शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू तर हृदयात वेदना दाटल्या होत्या. गावात सध्या अत्यंत शोकमग्न वातावरण आहे. श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.